उमेदवारी न मिळाल्याची खंत, मात्र प्रचारात उतरणार! खासदार भावना गवळींची पत्रकार परिषद. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात महायुतीतील घटक पक्ष शिवसेना पक्षाच्या प्रचारापासून दूर असलेल्या खासदार भावनाताई गवळी यांची प्रचारात उतरणार असल्याची माहिती शहरातील जनशिक्षण संस्था आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी दिली. सलग 5 वेळा मताधिक्याने आलेख उंचावलेले असतानाही उमेदवारी न मिळाल्याची खंत होती, याची कबुली पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांनी 25 वर्षात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडला. महायुतीतील शिवसेना पक्षाने ह्यावेळी भावनाताई गवळी यांची उमेदवारी न देता नांदेडच्या राजश्री पाटील महाले यांना उमेदवारी दिलेली असल्याची अखेरपर्यंत उमेदवारीसाठी आग्रही असलेल्या ताईसाहेब प्रचारात उतरणार की नाही याबाबत मतदारसंघात वेगवेगळे तर्कवितर्क उमटत होते.
गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छिते की मी गेल्या 25 वर्षापासून काम करते आहे. शिवसेनेचे खासदार म्हणून काम करते, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून मी काम केलंय आणि मी फक्त शिवसेना हा एक पक्ष पहिलेपासूनच पाहिला. लहानपणापासून मला बाळकडू होतं, माझे वडील पण शिवसेनेमध्ये होते आणि त्याच्यामुळे मला काय भेटतं त्यापेक्षा मी माझ्या पक्षाला काय देऊ शकते हे महत्त्वाचं आहे. आणि कुठे काही भेटते म्हणून मी कधी काम केलं नाही. मी जर ठरवलं असतं इतक्या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तर अनेक पदं मी उपभोगू शकले असते, परंतु माझं लक्ष कधी पदावर नव्हतं. माझं लक्ष होतं की मला जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी मी अत्यंत चोख पद्धतीने, जनतेने माझ्यावर तर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला तडा जाणार नाही या पद्धतीने मी काम केलंय. त्याच्यामुळे माझ्यासाठी काय आहे आणि काय नाही हा विषय गौण आहे. माझ्यासाठी पक्ष हा महत्त्वाचा आहे. आमचे पक्षाचे जे काही मुख्य नेते आहेत शिंदे साहेब हे महत्त्वाचे आहेत, आदरणीय मोदी साहेब महत्त्वाचे आहेत आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने या मतदारसंघाच्या विकासासाठी मला बॅरेजेस दिले असतील किंवा जो काही पाठबळ दिलं त्या सगळ्यांच्यासाठी, त्यांचे हात मजबूत करण्यासाठी असू देत किंवा या देशाचे प्रधानमंत्री म्हणून अख्ख्या जनतेला मोदी साहेबच पाहिजे त्यांच्यासाठी असू दे, म्हणून मी आज या ठिकाणी उतरणार आहे.
Mahafast news प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.